नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. कन्नड नगर परिषद कार्यालयाची इमारत कोसळली. भिंतीला मोठा तडा गेला होता. कोसळण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. इमारतीच्या भिंतीला वाढते तडे आणि जीर्णावस्था झाली होती. संभाव्य दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. विशेष म्हणजे इतक्या गंभीर परिस्थितीमध्ये नगर परिषदेकडे कोणत्याही प्रकारची दुरुस्ती केली. महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे याकडे गांभीर्याने पाहिलं नाही. इमारतीत कार्यालयासह व्यापारी कॉम्प्लेक्स देखील आहेत. दररोज शेकडो नागरिकांच्या या ठिकाणी ये जा करतात. त्यामुळे अचानक भिंत कोसळल्यानं खाली असलेल्या लोकांनी बघितलं असता जोरजोरात ओरडू लागले. जीवितहानी झाली नाही. यामध्ये Shri Sai computer typing institute, भिंतीला पडलेले तडे, उघड्या पडलेल्या सळ्या आणि झडलेले प्लास्टर हे स्पष्टपणे इमारतीची जीर्णावस्था झाली होती. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलंय. मात्र परिस्थिती लक्षात घेता तातडीने बांधकाम विभागाने लक्ष द्यावं असं त्यांनी म्हटलं आहे. नाहीतर जनतेतून आवाज उठवला जाईल असं देखील बोललं जात आहे. तसेच बांधकाम तसेच बांधकाम विभागाने देखील यावर काहीतरी कारवाई करावी असं देखील म्हटलंय. सूर्यवार्ता न्यूज, सुनील निकम, कन्नड प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.